नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या गणपती विशेष भागात मी विनय घाडीगावकर आपले सकाळी सकाळी स्वागत करतो. सकाळचे आता जवळपास साडेसहाला निघालो आहे, सहा चाळीस झालेत हे बघा. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही फुलपत्री आणायला वरती सड्यावर आलो आहे. सुरुवातीपासून व्हिडिओ चालू केला नाही याचं कारण तुम्ही बघू शकता, आताच किती घामाघूम झालो आहे. तो संपूर्ण घाटी बऱ्याच दिवसांनी चढल्यामुळे हा घाम आलेला आहे. आणि माझ्यासोबत आपला दररोजचा माणूस आहे, हा बघा अंत्या पण आहे आपल्यासोबत, जो दरवर्षी असतो. आणि अशीच आम्ही गणपतीच्या आदल्या दिवशी ही फुलपत्री आणायला निघतो. हे बघा, इथे फुलपत्री काढायचं सगळं काम चालू आहे, प्रत्येकजण आलं आहे. हे बघा, हे पण इथे काढतायत. फुलपत्री म्हणजे सांगायचं झालं तर आपली रानफुलं जी सड्यावरती प्रत्येक पावसाळ्यात येतात ती, आणि त्यातलं प्रामुख्याने आढळणारं फूल म्हणजे हे बघा, हे ते तिरडे. ही फुलंही सहजरित्या आपल्याला सापडतात. आणि ही हरणाची फुलं. आणि या व्यतिरिक्त जी इतर फुलं आहेत त्यांची नावं ह्याला जास्त माहिती आहेत मला. मी दर वर्षातून एकदा येतो या फुलांसाठी आणि वर्षभरात नावं विसरतो.
नागलखडी,
दुसरी गायची रे शेरवडा झाली, हरणाची झाली, तिरडे झाले,
तिरडे, नागलखडी,
नागलखडी, लाल रंगाचं फूल असतं हे. हे पण काही ठिकाणी असं रस्त्यातून जाताना मला पटकन दिसतं कधी कधी. आणि क कांगणे, कौंडाळा, हां कांगणे पण रे एकदम कमी सापडतात, शोधूचे लागतात मरणाचे.
कांगण्यो, कौंडाळा कमीच सापडते. शोधूचे लागतात भरपूर जागा.
आणि कौंडाळा तर नाहीच ना.
कौंडाळा सड्याक नाही गावतडीत नाही,
हां, हे कालच भाऊजींनी घरी आणून दिलं आहे, कारण की ते सहजासहजी सापडत नाही आणि सड्यावर तर जसं अंत्या पुढला सड्यावर नाही मिळत, त्यामुळे भाऊजींनी कालच ते आणून दिलं.
सड्यार नाही मिळत.
ते मी तुम्हाला नंतर खाली दाखवतो. आणि कांगणे
कांगणे सड्यार गावतात पण ते शोधूचे लागतात भरपूर.
ते आज गाव आता गावती ना,
आता बघूया गावले तर.
ते पण तुम्हाला दाखवू, कारण की ते वरती गणपतीच्या मांडीला लावलंच जातं, त्यामुळे ते संध्याकाळपर्यंत तरी आपल्याला मिळेल. शेरवाडा, त्यातले शेरवाडा आम्हाला खूप लागतात, ती त्याने काल जाऊन आणलेली आहेत आणि आता थोडीशी आम्ही आता नेऊ. बाकी काय रवला, बाकी झाली तर आता. आणि याच व्हिडिओत तुम्हाला आमच्या गणपतीचं आगमन दिसेल. उद्या गणपती म्हटल्यावर आम्ही आदल्या दिवशी गणपती आणतो. हा सजावटीचा व्हिडिओ तुम्हाला लाईव्ह दिसेल थोड्याच वेळात. आता आम्ही जेव्हा म्हणजे आता सकाळ चालू आहे, पण व्हिडिओ अपलोड होईपर्यंत संध्याकाळ होईल, त्यामुळे थोड्या वेळात तो लाईव्ह दिसेल सजावट आमची चालू असतानाचा. बाकी आता गणपती आणण्याचा व्हिडिओ याच व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दिसेल. चला आता सुरुवात करूया. बरंच चाललो आहे आणि सूर्योदय पण झाला आहे. तो बघा मागे सूर्योदय होतो आहे. आणि बोलता बोलता आपण आपल्या गायगोठणच्या मंदिराजवळ पण पोचलेलो आहे.
सूर्य आता पूर्णपणे वर आलेला आहे. ह्याच्यातनं जायचं आता.
वा.
मोराबिराचे आवाज बंद झाले रे, आता येत नाही.
हम्म. आता तरी आवाज येतो.
तर मित्रांनो, इतकं पूर्ण रस्ता तुम्हाला दाखवला नाही. आता जवळपास अर्धा पाऊण तास होऊन गेला, आम्ही अजून चालतोच आहोत सड्यावर. आधीच्या व्हिडिओत म्हणजे आधी जवळपास दोन तीन व्हिडिओ आम्ही केलेले आहेत ही अशीच फुलपत्री आणायचे, त्यात पूर्ण प्रवास मी दाखवलेला आहे किती असतं तो. या व्हिडिओत तेवढं दाखवता येत नाही, कारण की गणपतीच्या आगमनाचा व्हिडिओ पण याच व्हिडिओत तुम्हाला दाखवायचा आहे. त्यामुळे सगळंच तुम्हाला दाखवत बसण्यात आता तेवढा वेळ नाही आहे. त्यामुळे पटापट आम्ही जेवढं अंतर कापता येतं आहे तेवढं कापतो आहे, कारण की नऊ वाजता आपल्याला पुन्हा गणपती आणायला जायचं आहे आणि तेवढ्या वेळेत जर आपण पोचलो नाही तर सगळी मंडळी निघून जाणार आहेत, आम्हाला इथेच ठेव. आणि असं आडवाटेतून जावं लागतं आहे, अन अंत्यामगात वाट काढतो आहे बघा. ही अशीच नाही, त्याला काटे पण आहेत हे बघा. तर या प्रकारची पानं तुम्ही रस्त्यातून कधी ना कधी बघितली असतील. तर हीच ती पानं शेरवडा. तुमच्या इथे यांना काय म्हणतात ते आम्हाला सांगा. पण ही पानं आता काढण्यासाठी अंत्याची मेहनत बघा किती आहे ती. यापेक्षा मोठ मोठ्या झाडांवर जाता तो. गेल्या वर्षीच्या व्हिडिओत पाहाल तर तुम्हाला दिसेल. दाखव.
ह्या पान येता, ह्याचा पांढरा पान येता तर त्याच्यासून येणार.
हां, याच्यातून पान येणार. हां हां, हे बघा, या झाडाचे फांद्यांचे असे दोर काढले जातात. वरची जी फुलपत्री मंडपीला बांधण्यासाठी या दोरांचा वापर केला जातो. फुलपत्री बांधाक ती ह्याची केळीचे दोर वापरून चालत नाही कशात
नाही ते पडतले खाली ते.
सुकल्यावर.
हा
हम्म हम्म पण ह्या सगळ्यांकाच मिळता.
ह्या होत नाही ते सगळ्यांका मिळता. काय काय लोक प्लास्टिक बांधत, नाही मिळत त्याका प्लास्टिकचे दोर.
हम्म पण ही मजबूत असते एकदम.
हा,
मग ते भा लाकडाचे भारे बिरे बांधूक.
लाकडाचे भारी शेतीचे एका काम सगळे हेच दोर.
हां
आता साडियो लोक बांधतात.
हम्म
साडयेचे काढल्याने की झाला जाऊक नको.
हां
रानात जाता कोणा दोर काढता कोणा.
तुम्ही काढलाच हो?
नाक्षी वाटतं तवी ना.
तुमची झाली काढून?
माई काय काय म्हणले?
कालच झाली.
हे कापते.
कांगणी गावली ती.
ते.
ही बघा, ही सगळी तिरड्यांची फुलं आहेत आणि त्यातले व्यवस्थित जे आहेत मोठे मोठे तेवढे अंत्या फक्त काढतोय. आणि ही जी हरणांसारखीच फुलं तुम्हाला दिसत आहेत तर ही तिळाची फुलं आहेत.
तीळ तीळ
ती काळे तीळ असतात ते त्याची फुलं आहेत ही. लांबून बघताना ही पण हरणांच्याच फुलांसारखी दिसतात, फक्त ही उंच असतात. ही गौरीच्या दिवशी लागतात. गौरी का यांचो ह्या फुलांचो हार हार असता, गणपतीक पण असता म्हणजे गौरीच्या दिवशी.
हार पती हार. हा, गौरीच्या दिवशी.
आणि बरेचदा सड्यावर येऊन एक गोष्ट तुम्हाला सांगायची दरवेळेला राहून जाते, ती म्हणजे ही पानं, हां चवळीची पानं ही केळीसारखीच असतात, म्हणजे केळीचाच प्रकार आहे पण तो रानटी प्रकार आहे.
हा, चवळीची. हा,
आणि याची पण बोंड असतात, म्हणजे जे आपलं केळीचं बोंड असतं, केळफूल, मराठीत त्याला केळफूल म्हणतात, तसं याचं पण एक केळफूलच निघतं, ते त्याची पण भाजी करतात ना रे.
केळीसारखी. हा, भाजी करतो.
हां, रानभाजीमध्ये त्याची पण भाजी केली जाते. आणि याच पानांचा वापर करून अंत्या वगैरे जेव्हा सड्यावर येतात आणि ते जेवतात सड्यावर, तेव्हा याच पानांचा वापर करतात.
आणि ही सड्यावर अशी सहजरित्या तुम्हाला मिळतात. ही बघा इथे बरीच आहेत. ही पानं केळीपेक्षा बऱ्यापैकी लांब असतात आणि थोडी अशी निमुळती असतात, थोडी लहान असतात त्यांच्यापेक्षा रुंदीला. हा मंग्यादादाच मांगर आहे. या यापूर्वी बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल. हे बघा इथे पूर्ण भुईमुगाची शेती आहे वर सड्यावर. होय लवग्या, काय पिशेत भरूच लागलं इल्याबरोबर दाखूचा सोडून. किती किती काय काय पुंजावलं दाखव आधी.
दोन प्रकार पुंजावलेले हो.
आणि शेरडवा ती नाही अजून अजून काढूची आहेत.
ना आत्ता काढ. ह्या फेवरेट आहे
या <laughs> या काहीचा फेवरेट हा, या फेवरेट हा का लवकर चाप मिळता म्हणून थयो मिळत असता
हा मग हा पटकन खयो खयो
म्हणून या फेवरेट. चल
चल.
हा बघा मंग्या दादा पण आहे. अरे तुका या फुल मिळाला? दाखव दाखव दाखव, थांब थांब थांब, ह्याच्यात दाखवूचा रवला. मित्रांनो हे बघा, हे मंग्या दादाला फुल सापडलं, आपल्याला अजून सापडलं नाही आहे. काय नाव म्हणतात त्याचं?
नाग नाग नागकडी.
नागलखडी, नागखडी. मित्रांनो ही जी निळ्या रंगाची फुलं तुम्हाला दिसत आहेत, अरे या निळ्या फुलांका काय म्हणतात? कावळे. आमच्याकडे त्यांना कावळे म्हणतात. तुमच्याकडे प्रत्येक फुलांना मी मगासपासून जेवढी फुलं दाखवली त्यांना वेगवेगळी नावं असतील, ती खाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. मित्रांनो ही बघा ती कावळ्याची फुलं मगाशी दाखवली ती. आता ही एवढीशी दिसत आहेत, पण पूर्वी आता पण मध्ये मध्ये आहेत, कॅमेऱ्यात तेवढे दिसत नसतील खूप, पण हा पूर्ण असा मळा भरलेला असायचा याच फुलांनी. हे सगळं निळ्या फुलांनी भरलेलं असायचं. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली ही सगळी फुलपत्री काढून झालेली आहे आणि त्या अजूनही काही फुलपत्री काढण्याचं काम चालू आहे. पण मी आता जरा पुढे चाललो आहे, कारण की आपल्याला गणपती आणायला जायचं आहे. साडेआठ वाजलेले आहेत. तर या फुलपत्रीचा वापर गणपतीच्या वरती जी मांडी असते, मंडपी, ती सजवण्यासाठी केला जातो. आणि आता मी ज्या वाटेने चाललो आहे त्या वाटेच्या दुतर्फा तुम्ही बघू शकता हरणांची आणि तिरड्याची फुलं आहेत. हे बघा, कॅमेऱ्यात तेवढी दिसत असतील की नाही मला माहीत नाही. आणि याच फुलांचा वापर करून कोकणातील सर्व गणपतींची मांडी सजवली जाते. इवन मुंबईत देखील तुम्ही दादर फुल मार्केटमध्ये गेलात तर गणपतीच्या आधी एक दोन दिवस ही अशी फुलपत्री विकण्यासाठी आणलेली असते. पण मुंबईत आता ती शास्त्रासाठी लावली जाते फक्त, पण आम्ही अजूनही त्याचा वापर सजावटीसाठीच करतो. मी गेल्या वर्षीचा आमचा गणपतीचा फोटो इथे दाखवतो आहे, तो तुम्ही पहा आम्ही कशा प्रकारे यांची सजावट केली जा करतो. आणि या वर्षीची गणपतीची तयारी आता लवकरच आम्ही लाईव्ह व्हिडिओमध्ये दाखवू, ती पहा. तर चला आता घरी चाललो आहे आणि आता गणपतीची गणपतीच्या आणण्याची तयारी करायची आहे. टेम्पो आला असेल एव्हाना, तर चला आता गणपती आणायला जाऊया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रांनो अशा प्रकारे आता दरवर्षीप्रमाणे आपली ती टीम नाना बाबू आणि आपलो मेन कॅरेक्टर कुणकेश्वरतून येतात दरवर्षा का न चुकता.
केशवर
आणि थांब, हे असे हे का हा हे बघा अंत्या आता फुलपत्री गाडीत होता तो आणि पमो
अनंत दाखा दाखा
कोण, अरे हा तोच राहुलोच तो दिसता.
दिसतो पाठी तोंड पडत गौरव गौरव
हा गौरव गौरव पण हा तो बघा. आता ही सगळी टीम आम्ही गणपती आणूक चालला आहोत. हा ह्यो कॅमेरा आता नानांसाठी नवीन हा, तर नानांका जरा दाखवूया. थांबा, खंय गेले दिसत नाही जवळ.
तो आपणच फिरणार, आपला फिरत नाही.
हा हा आता माझ्या मागे यावा, कॅमेरा फिरणार आपोआप तुमच्याकडे.
त्यासाठी जाऊ
जावा अजून ह्यासाठी का हळूहळू तो बघा. हम्म नाही इलो ते दिवशी तुम्ही आज इला म्हणून म्हणून तुमका आज दिसलं.
आजच दिलो मी आज
कसो हा भारी आहे ना.
भारी आहे.
तर मित्रांनो आता आपण आचऱ्यातील आपल्या गणपती शाळेत पोहोचलेलो आहोत. गेल्या वर्षी पण तुम्हाला मी दाखवलेलं, हा जो रोड आहे हा इथे देवगडला जातो आणि हा इथून सरळ मालवणला जातो. आणि आचरा ते मालवणच्या रोडवर ही गणपतीची शाळा आहे, आचऱ्यापासून जवळच आहे. आणि गेल्यावेळी काही जणांनी माझ्याकडे नंबर पण मागितलेला या गणपती शाळेचा, तो आता मी स्क्रीनवर देतो आहे तुम्हाला. जर कोणाला बुक करायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, पण कॉल करून यावा. किती गणपती वर्षात घेतात ते मला माहिती नाही.
साईडला मारायचं,
हे आमचे मॅनेजर आहेत, हे बरोबर गणपती नेण्याचं काम करतात. चार वेळा उतरतील आता गणपती नेताना गाडी येथून. हो काय आता मागे पुढे काय
साईडला घेऊन गणपती आहे ना.
ए साईडला आण. आणि मगाशी तुम्हाला फुलपत्री काढायला गेलो तिथे दाखवता आली नाही. काय रे नागखडी, नागलखडी काय ती, हां तुमच्याकडे काय याला म्हणतात ते बघा रस्त्यात काय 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 हां मराठीतलं नाव कळालं माका आधी.
नागलखडी.
काय सर्पगंधा.
सर्पगंधा.
हां ते फुल फुलपत्रीत नव्हतं मगाशी, आम्हाला सड्यावर सापडलं नव्हतं, पण आता मध्येच वाटेत दिसलं आणि ते आता उतरलेलं मध्येच. हे बघा गण ग गणपती कारखान्याचे मेन कलाकार हे बघा, हे आहेत. ह्यांचा नंबर मी तुमका देतोय स्क्रीनवर, बघा तरी कॅमेऱ्यात ओळखतील लोका. काय नाव? गाडी भालचंद्र गाडी.
भालचंद्र घाडी.
हां यांचा नंबर मी देतोय.
ओके हा गणपती, ओके हा.
हा ओके.
हां, बाकी तुम्ही उतरा अजून चार वेळा आणि आमका सांगा बरोबर आहे की नाही, म्हणजे बरोबर.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया मोरया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला गणपती आता आलेला आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
हात ब हात ब हाताकडे राहू नको.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
भटजी काका इले हरता का बुजुर्ग त्याला. भटजी काका इले हरता का बुजुर्ग त्याला.
यंदा लेट कशी रे सगळी मंडळी, यंदा लेट कशी?
यंदा काय काय बनवतो तू?
नवीन नाही आहेत यंदा. नवीन लग्न झालेली असली की कशी त्यांका बरोबर काळजी असता हरताळका पुजूक जाऊची.
नाही नाही, आणि यंदा अजून करंजी वगैरे तळतो.
हा, यंदा यंदा अच्छे दिन,
तुका कालच बघलं ना.
आनंदाचो शिदो,
अच्छे दिन इलेत म्हणजे करंजी करंजी या सगळ्याकडे.
आनंदाचो शिदो कळ इलो ना.
तर मित्रांनो, आज हरतालिका आहे आणि हरतालिकेची पूजा पण आज चालू आहे, तुम्ही आता बघालच. आणि हरतालिकेनिमित्त आज पूनम आणि पुष्पाकडे आपल्याला शहाळा आणि केळं घेण्याची एक प्रथा आहे, ती पण आता थोड्या वेळात आपण जाणार आहोत.